नमस्कार मित्रांनो, कंगना राणावतच्या क्वीन या चित्रपटामध्ये गाणं आहे लंडन ठुमकता. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे गाणं ऐकलं असेल, पण खरोखर ज्या प्रकारचे ठुमके लंडनमध्ये दिसत आहेत ते बघता याबद्दल हसावं का रडावं हे कळत नाही आहे. जगाचं प्रमुख आर्थिक केंद्र असलेलं आणि भारतावर जिथून 150 वर्ष राज्य केलं गेलं होतं त्या ब्रिटनची राजधानी असलेल्या लंडनची अवस्था बघून कळत नाही आहे हसावं का रडावं ते. काल 13 सप्टेंबर 2025 रोजी लंडनमध्ये वॉटरलू ब्रिजपासून ते व्हाईट हॉलपर्यंत एक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. लोकशाहीचे जनक असलेला देश आहे, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं, मोर्चे तिथे होतातच. मग या मोर्चात असं विशेष काय होतं? तर विशेष होतं की हा मोर्चा युनायटेड किंगडम किंवा UK या नावाने ओळखल्या जाणाऱ्या देशाला एकत्रित करण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. या मोर्चामध्ये 20-25 हजार लोक सहभागी होतील असा अंदाज होता, पण प्रत्यक्षात 1,10,000पेक्षा जास्त लोक त्यात सहभागी आले. लोक दूर दूर भागातून रेल्वेनी आणि बसनी मोर्चात सहभागी झाले होते. आपल्याकडे जसा वडापाव आणि बाटली देतात तसं मोर्चात यायला ती सोय तिथे उपलब्ध असते की नाही माहिती नाही, किंवा एका बाटलीसाठी लोक मोर्चाला येतात की नाही कल्पना नाही, पण बहुधा ती नसावी आणि म्हणून तिथले लोक स्वतःचं तिकीट काढून लंडनला आले होते. आणि या मोर्चामध्ये ब्रिटनचे झेंडे आणि तसंच तो इंग्लंडचा जो झेंडा आहे सेंट जॉर्ज, जो पांढऱ्या झेंड्यावर लाल क्रॉस आहे, हे झेंडे तिथे सर्वत्र दिसले. त्याचबरोबर फ्रान्स असेल, इटली असेल, इस्रायल असेल, अमेरिका, इतरही देशांचे झेंडे त्याच्यामध्ये, म्हणजे या देशातलेही लोक किंवा या देशातलेही राष्ट्रीय विचारांचे लोक त्यात सहभागी झाले होते. आणि या मोर्चामुळे तिथल्या सरकारची अवस्था बघवेनाशी झालेली आहे. अवघ्या वर्षभरापूर्वी ब्रिटनमध्ये निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये डाव्या मजूर पक्षाच्या सर कीर स्टार्मर यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला 2/3 बहुमत मिळालं. 2/3 म्हणजे साधारणतः 66% जागा मिळाल्या.
आणि एक अति उजव्या विचारसरणीचा रिफॉर्म UK नावाचा पक्ष होता मायकल फराज यांचा, त्याला अवघ्या 4 जागा मिळाल्या, म्हणजे मनसेपेक्षा थोडीशी चांगली अवस्था त्या पक्षाची होती. आज एक वर्ष झालं नाही, एक वर्ष, आणि स्टार्मर यांच्या सरकारला असलेला पाठिंबा 20%पेक्षा खाली घसरले. 66.5% जागांवरनं हा पाठिंबा 20%पर्यंत खाली घसरला आहे. सरकारच्या अनेक मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. सरकार टिकून आहे कारण बहुमत आहे, पण सरकार देश चालवू शकत नाही आहे. आणि जशी वाईट अवस्था सत्ताधारी लेबर पक्षाची किंवा मजूर पक्षाची झाली, तशाच प्रकारची वाईट अवस्था आत्तापर्यंत म्हणजे 2010 ते 2024 एवढा कालावधी, जवळपास 15 वर्ष सातत्याने ब्रिटनवर राज्य करणाऱ्या उजव्या हुजूर किंवा कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचीही झालेली आहे. त्या पक्षात कोणीतरी मोरचूत टाकलेला आहे. आता बारामतीहून टाकला का रायबरेलीहून टाकला कल्पना नाही, पण मोरचूत टाकलेला आहे. ते झाड असंच्या असं वठल्यासारखं झालेलं आहे. आणि जो पक्ष रिफॉर्म UK 4 जागा होत्या, त्याचे नेते मायकल फराज आता सांगतायत की 2027च्या आत हे सरकार पडतं आणि आमचं सरकार 4 जागा असलेल्या ब्रिटनच्या संसदेत हाऊस ऑफ कॉमन्समध्ये 600पेक्षा जास्त जागा आहेत आणि त्याच्यात 4 जागा असलेल्या पक्षाची वल्गना की पुढच्या वेळेला आमचं सरकार येणार आहे आणि ते खरं होऊ शकतं. एवढी लोकप्रियता त्यांच्या पाशी आहे. आणि हा कोण कुठला टॉमी रॉबिन्सन, टॉमी रॉबिन्सन हेही त्याचं काही खरं नाव नाही आहे, त्याचं खरं नाव वेगळंच आहे. आणि त्यामुळे हे जे सगळं चालू आहे, स्टीफन याक्सली लेनन हे त्याचं नाव आहे आणि या स्टीफन लेनॉन किंवा आता टॉमी रॉबिन्सन याच नावाने तो ओळखला जातो. असा बुटकासा थोडा राहुल गांधींसारख्या दंडबिंड असलेला पांढरा टी शर्ट घालणारा असा दिसायला राहुल गांधींसारखाच आहे, फक्त जरा रागीट आवृत्ती राहुल गांधींची आणि थोडा बुटका आहे. पण या टॉमी रॉबिन्सनच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला होता. त्यांचं म्हणणं आहे की ब्रिटन पूर्णपणे इतरांच्या ताब्यात गेलेलं. इतर म्हणजे कोण? मुसलमान. स्पष्टपणे म्हणजे ब्रिटनमध्ये जे वाढता इस्लामिक मूलतत्ववाद आहे त्याच्या विरुद्ध हा मोर्चा होता. ब्रिटनमध्ये आफ्रिका, पाकिस्तान, बांगलादेश, कदाचित भारत आहे, पण मुख्यतः या सगळ्या गरीब देशातून जे सगळे लोंढेच्या लोंढे निर्वासितांचे आत घेतलेले आहेत आणि ज्यांच्याकडे कुठली ओळखपत्र नाहीत, जे शरणार्थी म्हणून आलेले आहेत, पण त्यांचं काय करायचं हे सरकारला कळत नाही, कारण सरकार त्यांच्याशी न्यायाने वागायला जात आहे, पण त्यांच्यामुळे गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, अव्यवस्था मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. यांचं म्हणणं आहे त्यांना सरळ उचलावं आणि हाकलून द्यावं.
पण हा त्याच्यातला आणखीन एक विषय आहे. म्हणजे एकीकडे इस्लामिक मूलतत्ववाद विषय आहे, दुसरीकडे या सगळ्या परप्रांतीयांना किंवा निर्वासितांना घुसवलेला आहे त्याचा विषय आहे, आणि तिसरा विषय आहे की जे मूळ निवासी आहेत, इथले जे स्थानिक ब्रिटिश लोक आहेत त्यांना कोणी विचारत नाही आहे, ते आपल्याच देशात परके झाल्यासारखी त्यांच्यात भावना आहे. म्हणजे जी भावना शिवसेना किंवा मनसेच्या सुरुवातीच्या काळात, नंतर त्याच्यात किती पाणी ओतलं गेलं माहिती नाही, आणि त्यामुळे लंडन हे दुसरं घर असणारे राजकीय नेते त्याबद्दल अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकतील. पण कुठेतरी भूमिपुत्र विरुद्ध परप्रांतीय ही लढाई तीही एकीकडे पेटलेली आहे आणि या सगळ्यात ब्रिटनमधलं सरकार भरडलं जात आहे. सरकारला कशा प्रकारे या सगळ्याला उत्तर द्यायचं ते समजत नाही आहे, कारण डाव्या मजूर लेबर पक्षाचं सरकार हे मुख्यतः तिथल्या उदारमतवादी, इतर देशातून येऊन ब्रिटनमध्ये स्थायिक झालेल्या आणि त्याच्यातही मुसलमानांच्या मतांवर अवलंबून आहे. आणि त्यामुळे गेले काही वर्ष ब्रिटनमध्ये जो धुडगूस घातला जात आहे आणि खरोखर मुसलमानांची संख्या ब्रिटनमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, जिथे त्यांची संख्या 30%च्या वरती गेलेली आहे, तिथे ठिकठिकाणी अनौपचारिकरित्या शरिया कायद्याचं लागू करणं किंवा तिथे बहुपत्नीत्व असणं, सरकारी सेवा सुविधा, सरकारी रुग्णालयं, सरकारी शाळा यांचा सगळ्यात जास्त लाभ घेणं, कमी कर भरणं, इंग्रजी न बोलणं, अनेक गोष्टी त्याच्यातनं आलेल्या आहेत. आणि त्यामुळे तिथल्या लोकांना वाटतं की आपल्याच देशात आपल्याला उपऱ्यासारखं राहावं लागतंय. एरवी हा मोर्चा विरोधी पक्षांनी काढला असता, म्हणजे भाजपाच्या राज्यात काँग्रेसनी मोर्चा काढला असता, काँग्रेसच्या राज्यात भाजपाने मोर्चा काढला असता, मजूर पक्षाच्या काळात हुजूर पक्षांनी मोर्चा काढला असता, हुजूर पक्षाच्या काळात मजूर पक्षांनी मोर्चा काढला असता, तर हे समजून घेता आलं असतं. कारण सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला जो राग असतो तो मुख्यतः विरोधी पक्षाच्याकडे जातो. पण जी गोष्ट नेपाळमध्ये होते तशीच गोष्ट ब्रिटनमध्येही होते. अनेक लोकांचा सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही पक्षांवरचा विश्वास उठलेला आहे. एका दृष्टीने डाव्या पक्षासाठी चांगलं आहे की जर आपल्या विरोधी विचारांच्या हुजूर पक्षाला जर लोक मानत नसतील आणि त्याच्याऐवजी जर दुसरीकडे जात असतील, आणि तसंच गेल्या निवडणुकात तेच झालं, डाव्या मजूर पक्षाची मतं वाढली नाहीत, पण जी उजवी मतं होती ती 2-3 पक्षांमध्ये विभागली गेली आणि त्यामुळे हे 2/3 बहुमत मिळालं. पण आता डाव्या पक्षांनाही स्पर्धा निर्माण झाली, त्याच्यातही टोकाचे डावे, पर्यावरणवादी, कम्युनिस्टांशी जवळीक करणारे पक्ष आकारास येत आहेत आणि त्यांनी यांची मतं खाल्ली तर आश्चर्य वाटायला नको.
आणि त्यामुळे सरकारला टिकून राहण्यासाठी या सगळ्या टोकाच्या लोकांच्या मागण्या मान्य करण्याशिवाय नाही तर सरकार टिकू शकत नाही. आणि त्यामुळे ब्रिटनमध्ये सगळी अनागोंदीसारखी परिस्थिती, कारण सरकारच्या जे सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आहे त्याच्यावर ताण येतोय, सार्वजनिक शिक्षण व्यवस्था आहे त्याच्यावर ताण येतोय, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे त्याच्यावर ताण येतोय. ब्रिटनला जगाला दाखवायचं आहे की आम्ही न्यायाने चालणारे, कायद्याने चालणारे देश आहोत आणि त्यामुळे अगदी आमच्याकडे घुसखोर जरी आले तरी त्याला कायद्याने त्याची ट्रायल करून त्याला कारण देऊन की तुला बाबा शरणार्थी तू आहेस का, तुझा तुझ्या घरी काही छळ वगैरे होतोय का, जर तुला सिद्ध करता आलं नाही तरच तुला देशाबाहेर घालू आणि तोपर्यंत तुझी राहण्याची व्यवस्था हॉटेलमध्ये करू. आणि त्यामुळे लोकांना प्रचंड संताप होतोय की मला राहायला मोठं घर नाही आणि हे बाहेरनं आलेल्या आफ्रिकन लोकांना तुम्ही हॉटेलमध्ये ठेवताय. आणि हा राग कुठेतरी व्यक्त होत आहे. याचबरोबर कुठेतरी जगात असलेली परिस्थिती, युक्रेनचं युद्ध त्याच्यामुळे वाढलेली महागाई असो, गाझातलं युद्ध त्याच्यामुळे ब्रिटनमधल्या मूलतत्ववादी मुसलमानांचे एकाहून एक मोठे निघालेले मोर्चे असो, यामुळे देखील तिथल्या लोकांना संताप होतोय की अरे हे इथल्या गोष्टींच्या ऐवजी गाझा सेव्ह गाझासाठी इथे काय हे करतायत किंवा पाकिस्तानसाठी भारताविरुद्ध मोर्चे इथे का काढतायत, हे जे तिथल्या लोकांना कळत नाही की आपल्याच देशात हे आपण काय कशी अवस्था आली आपल्याला. आर्थिक संकटही त्याला थोडंसं कारणीभूत आहे, कारण जेव्हा सगळ्या किमती वाढलेल्या असतात तेव्हा त्याचा परिणाम देशावर होतो. आणि ब्रिटनमध्ये लंडन महानगर विरुद्ध उर्वरित इंग्लंड अशा प्रकारची एक दरी निर्माण झालेली आहे. आणि कालच्या मोर्चाला आले लोक इथे देशाच्या कानाकोपऱ्यातनं आलेले होते, मुख्यतः श्वेतवर्णीय, त्याला व्हाईट नॅशनलिस्ट म्हणतात, त्यांचा हा मोर्चा होता, त्यांच्या मागण्याबरोबर आहे. पण इथल्या मराठी माणसांच्या नेतृत्वाची आणि राजकीय भूमिकेची जी अवस्था झाली तीच अवस्था तिथेही व्हायला लागलेली आहे, लागणार आहे. याचं कारण म्हणजे जर उद्योगधंदेच ब्रिटनमध्ये नाही आले, नवीन उद्योगधंदे, तर या लोकांना जे स्वस्तात काम करत आहेत त्यांना बाहेर हाकलून साध्य काही होणार नाही. आणि जे गोरे लोक आहेत ते शिक्षणात आणि इतर गोष्टींमध्ये मागे पडले असतील, म्हणजे ना ते भारतीय लोकांशी बरोबरी करू शकत आहेत किंवा तिथल्या ज्यू लोकांशी बरोबरी करू शकत आहेत की जे उच्च शिक्षित आहेत, उच्च मध्यमवर्गीय आहेत, ना ते पाकिस्तानी आणि बांगलादेशी लोकांशी बरोबरी करू शकत आहेत. म्हणजे मुंबईत जी सामान्य मराठी माणसाची अवस्था झाली की कामाच्या ठिकाणी इंग्रजीत बोलायचं तरी प्रॉब्लेम, रस्त्यावर हिंदीत बोलायचं तरी प्रॉब्लेम, म्हणजे आपल्याच शहरात आपलीच भाषा बोलायची सोय नाही.
तशी अवस्था तिथेही अनेक ठिकाणी व्हायला लागली. पण हा विषय फक्त लंडनपुरता मर्यादित नाही आहे, ब्रिटनपुरता मर्यादित नाही, युरोपमध्ये अनेक ठिकाणी ही अवस्था आहे. पण या सगळ्यात लंडन आणि ते ज्या देशाची राजधानी आहे तो ब्रिटन भरडला जातोय. भारताने या सगळ्याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायची गरज आहे, कारण जेव्हा सरकारमधले मंत्री लाखो रुपयाच्या गाड्या पर्यावरणाचं कारण सांगून विकत घेतात आणि ते रस्त्यावर फिरवतात, तेव्हा हा जो लोकांच्या मनातला जो राग असतो तो कुठेतरी बाहेर पडू शकतो. आणि तसं आपल्यावर राज्य करणाऱ्या ब्रिटनचं आपलं नातं जरी दूरचं असलं तरी ते खूप जवळचं आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे बारीक लक्ष देऊन बघण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.